तर इकडे बीडमध्ये माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीसह भाजप स्वबळावर लढतीये. मंत्री Pankaja Munde यांनी आपल्या सभेदरम्यान दर 3 महिन्याला माजलगावच्या नगर परिषदेची बैठक घेणार असं म्हटलं होतं. यावरती रात्री प्रचार सभेदरम्यान बोलताना आमदार Prakash Solanke यांनी मंत्री Pankaja मुंडेंवर टीका केली. दर 3 महिन्याला माजलगावमध्ये बैठका घेणार म्हणतात, ताई साहेब तुम्ही 5 वर्षे पालकमंत्री होतात असा सवाल सोळंकेंनी विचारलाय.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची झाल्या असताना आपण दुसरा विचार करण्याची गरजच नाही. मी स्वतः तुम्हाला वचन देते, या नगरपालिकेला निवडून दिल्यानंतर मी दर 3 महिन्याला नगरपालिकेची बैठक मी स्वतः घेईन. या राज्यातली मंत्री म्हणून आणि तुमची लेक म्हणून, तुमची पालक म्हणून मी स्वतः घेईन. प्रत्येक बजेट हे व्यवस्थित वाटलं जाईल याची मी स्वतः खात्री करेन. पहिले महिलांची वणवण थांबवून स्वच्छ गल्ल्या करू, स्वच्छ सगळं म्हणजे डास बीस हे काय मलेरिया वगैरे डेंग्यू बिंगू सगळं माजलगावच्या बाहेर वेशीच्या टाकून देऊ. पाणी घरोघरी महिलांना देण्याचं काम करू, स्वच्छ रस्ते करू, चांगल्या शाळा करू, टॉयलेटची महिलांना व्यवस्था करू, मुलींना व्यवस्था करू.
पालक पंकजाताई या ठिकाणी येऊन गेल्या, म्हणल्या आता मी ती दर 3 महिन्याला माजलगाव शहरात येणार, बैठक घेणार, आढावा घेणार. ताई साहेब, तुम्ही 5 वर्ष पालकमंत्री होता, किती वेळा आला तो माजलगावला? किती वेळा आला? त्या 5 वर्षात एखादी बैठक घेतली का माजलगावसाठी? आणि आता कुठल्या तोंडानं तुम्ही सांगताय की मी 3 महिन्यांनी येणार? अरे मागच्या तुमच्या कालावधीत 3 महिन्यांनी तुम्ही परळीला गेला असता तर परत जिंकला असता, तिथंही तुम्ही गेला नाही. कशा करता तुम्ही खोटी आश्वासनं देता?